किरकोळ चिल्लर चाल्लर त्यांचं काही झालं होतं बाचाबाची, ते सोडायला माझा भाऊ गेला होता. ते भाऊ गेला असताना माझ्या भावाला पण तिथं मारलं. त्यांनी थोडं प्रत्युत्तर म्हणून धक्काबुक्की केली असेल थोडं नॉर्मली, पण ह्याचा ह्याचा काय एवढं म्हणजे मोठा इश्यू इश्यू हवा असं काही एवढं मोठं नव्हतं. हे जे आरोपी आहेत हे मला आरोपी माहिती आहे. मुख्य आरोपी आहे सुदर्शन घुले. सुदर्शन घुले त्या दिवशी तिथं होता, प्रतीक घुले तिथं होता, कृष्णा आंधळे तिथं होता, त्याच्यानंतर अजून हा सुधीर सांगळे तिथं होता. हे सगळे लोक तिथं आलते, ह्यांच्यासोबत अजून चार पाच जण होते.
बीडच्या मसाजोगचे सरपंच मयत संतोष देशमुख यांच्या भावाने मात्र त्या दिवशीचे पूर्ण घटनेचा आढावा दिला. नेमकं त्या दिवशी कोण तिथं उपस्थित होतं, कोण मुख्य आरोपी आहेत, या सर्व गोष्टीचा त्यांनी उलगडा देखील केला आहे. कारण की दिवसेंदिवस मात्र संतोष देशमुख प्रकरणातून मात्र नवीन खुलासे देखील समोर येत आहेत. मात्र यामध्येच त्यांचे बंधू यांनी त्या दिवशी त्या जागेवर कोण उपस्थित होतं, मुख्य आरोपी कोण आहेत, या सर्व गोष्टीचा त्यांनी या घट या व्हिडिओमध्ये सांगता केली आहे. ते सविस्तर पाहूया.